नमस्कार, मी doctor Amruta Kadam, doctor Amrutas Skin Care या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजचा आपला डिस्कशनचा टॉपिक आहे atopic dermatitis. आता atopic dermatitis म्हणजे नक्की काय? तर आपण बऱ्याचदा बघतो की लहान बाळांमध्ये, म्हणजे अगदी तान्ह्या बाळापासून ते एक चार पाच वर्षाच्या बाळापर्यंत असं बऱ्याचदा स्किनवर रॅश येते, स्किन सेन्सिटिव्ह होते, लाल होते आणि तिथं मुलांना खाजवायला लागतं आणि तिथली सालं निघतात. तर या सगळ्या प्रकाराला कलेक्टिव्हली atopic dermatitis असं म्हणतात. आता atopic dermatitis हा नक्की कुणामध्ये होतो, कोणत्या बाळांमध्ये होतो? तर तान्ह्या बाळापासून ते पाच वर्षापर्यंत वय असणाऱ्या मुलांमध्ये atopic dermatitis पाहायला मिळतं. क्वचित प्रसंगी अगदी मोठ्यांमध्येही ते पाहायला मिळतं, पण त्याचं प्रमाण बरंच कमी आहे. आता atopic dermatitis का होतो? का होतो atopic dermatitis याला काही स्पेसिफिक कारण नाही आहे, पण ती एक स्किनची टेंडन्सी आहे ज्यामध्ये रिकरन्स येतो, म्हणजे तेवढ्यापुरतं इन्फेक्शन कमी होतं, पुन्हा काहीतरी ट्रिगर फॅक्टर असतील तर त्याच्यामुळे तो रिकर होतो. बेसिकली स्किन कोरडी राहते, त्वचा कोरडी राहते आणि त्याच्यामुळे atopic dermatitisची टेंडन्सी जी असते ती अधिक वाढू शकते. त्यामुळं ड्राय स्किन असणाऱ्या मुलांमध्ये थोडीशी काळजी घेण्याची आवश्यकता असते. आणि स्पेसिफिक असं atopic dermatitis होण्यामागे काही कारण नाही आहे, पण त्यातल्या त्यात एक कारण आपण कन्सिडर करू शकतो ते म्हणजे हेरिडेटरी. बाळाच्या आईला किंवा वडिलांना जर लहानपणी असा त्रास असेल, असे पॅचेस असतील तर तीच शक्यता पुन्हा बाळामध्ये पुन्हा निर्माण होते. हे झालं कुणामध्ये होतो आणि काय कारण आहे याच्यामध्ये. आता आपण बघूयात की एक्झॅक्टली काय होतं, atopic dermatitis म्हणजे काय. साध्या सोप्या सरळ भाषेत atopic dermatitis म्हणजे लहान मुलांची स्किन सेन्सिटिव्ह असणं आणि त्याच्यावर वारंवार रॅश येणं. तर atopic dermatitis जर असेल तर त्या मुलांमध्ये सतत पॅचेस येतात शरीरावर, जे लाल असतात, जे कोरडे असतात, जिथे सालं निघतात आणि जिथं आग होते, खाज येते आणि ते पॅचेस असे खाजवून खाजवून किंवा हाताळून हाताळून वाढत जातात. त्याच्या काही कॉमन साईट्स असतात की जिथं ते पॅचेस जास्त दिसतात. फॉर एक्झाम्पल, गालावर दोन्ही बाजूला, इथे ही ही एक फार कॉमन साईट आहे की जिथं पॅचेस दिसतात. त्यानंतर स्कॅल्पला म्हणजे केसांच्या मुळांशी तिथं पॅचेस दिसतात. त्यानंतर हातावर पॅचेस असतात आणि खाली पायाला, पायाला टिपिकली आपण जिथे पैंजण किंवा वाळे घालतो तर त्या एरियामध्ये असे पॅचेस येऊ शकतात. आणि अजून एक कॉमन साईट आहे ती म्हणजे बटक्स, म्हणजे मागे सीटच्या इथे साधारण डायपर रॅश ज्या ठिकाणी येते तर त्या ठिकाणी असे रॅशेस किंवा असे पॅचेस येऊ शकतात.
तर आणि बऱ्याचदा असं होतं की ॲटोपिकचे जे पॅचेस असतात ते सिमेट्रिकल डिस्ट्रीब्युशन असतं, म्हणजे दोन्ही बाजूला येतं, डाव्या बाजूला आलं तर उजव्या बाजूला पण येतं बऱ्याचदा. फार क्वचित वेळा असं होतं की फक्त शरीराच्या एकाच बाजूला पॅचेस येतात. आता हे ओळखायचं कसं किंवा याच्यासाठी कोणती टेस्ट आहे? ॲक्च्युली atopic dermatitis डायग्नोज करण्यासाठी कोणती टेस्ट ॲज सच कोणी सांगत नाही किंवा कोणी करतही नाही. क्लिनिकल बेसिसवरच हे डायग्नोसिस होतं. अगदीच आपण एखादी टेस्ट करायची म्हटलं तर I G E levels, ज्या ॲलर्जीच्या पेशी असतात शरीरातल्या, त्या वाढलेल्या दिसून येऊ शकतात. आता आपण बघूयात की काळजी काय घ्यायला हवी. जर atopic dermatitis बाळाला आहे असं आपल्याला समजलं तर आपण काय काळजी घ्यायला हवी, म्हणजे त्याला इथून पुढे त्रास होणार नाही. तर सगळ्यात पहिली गोष्ट की बाळाला कॉटनचे कपडे घालायला हवेत, सुती कपडे घालायला हवेत किंवा होजेरीचे कपडे घालायला हवेत. दुसरी गोष्ट, बाळ जे घेतं अंगावर किंवा खांद्यावर जे घेतात बाळाला, त्यांनी देखील सुती कपडे घालायला हवेत. फ्रीलचं, चमकीचं, टिकलीचं, लेसचं, सिंथेटिकचे असे कपडे घालायचे नाहीत, कारण याच्यामुळे बाळाच्या स्किनला इरिटेशन होतं आणि त्याच्यामुळे खाज अजून वाढू शकते. त्यामुळं हे आपण कटाक्षाने लक्षात ठेवायला हवं. तिसरी महत्त्वाची गोष्ट की बाळाला स्वेटर जर तुम्ही घालणार असाल थंडीमध्ये तर शक्यतो लोकरीचं स्वेटर अवॉइड करा किंवा खूप चांगल्या ब्रँडची जर लोकर असेल आणि ते स्वेटर असेल तर त्यांनी त्रास होणार नाही. अदरवाईज बऱ्याचदा ॲटोपिकची टेंडन्सी असणाऱ्या बाळाला जिथं जिथं स्वेटर लोकरीचं घालतात आणि ते स्किनवर जिथं जिथं घासतं त्या त्या ठिकाणी पॅचेस येतात आणि त्या त्या ठिकाणी खाज सुटते. मग आता यावर करायचं काय, तर आजकाल बरेचसे मार्केटमध्ये काही जर्किन्स किंवा स्वेटशर्ट्स मिळतात की ज्याला आतून होजियरीचं किंवा कॉटनचं अस्तर असतं, त्याला उबही चांगली असते आणि रॅशही येत नाही. तर अशा प्रकारचे स्वेटर्स किंवा जर्किन्स तुम्ही बाळांसाठी वापरू शकता. चौथी महत्त्वाची गोष्ट की बाळाला जर असे ॲटोपिकची टेंडन्सी असेल तर शक्यतो त्याच्या शरीरावर कमीत कमी दागिने ठेवा. कारण काय होतं की मुळात स्किन ड्राय असते, त्याच्यामुळे असे सेन्सिटिव्ह स्किनचे पॅचेस येतात आणि त्या ड्राय स्किनमध्ये जर तुम्ही काहीतरी बाळाच्या गळ्यात घातलं किंवा हातात मनगट्या असल्या, पायात वाळे, पैंजण असेल तर ते तिथं सतत घासून घासून फ्रिक्शनमुळे अजून इरिटेशन होतं आणि खाज येते आणि त्यामुळे मग तिथे ॲटोपिकचा पॅच तयार होऊ शकतो. त्यामुळे असं जर काही असेल आणि बाळाला ॲटोपिकची टेंडन्सी आहे हे आपल्याला कळलं तर हे दागिने शक्यतो काढून ठेवा, कारण त्याच्याने बाळाला पुन्हा त्रास होऊ शकतो. आणि त्याच्यानंतरची गोष्ट म्हणजे atopic dermatitis जरी बाळाला असेल तरी पालकांनी घाबरून जायचं कारण नाही. हा आजार कमी होतो, बरा होतो आणि तो पूर्ण शरीरावर पसरला असंही होत नाही, एकामुळं दुसऱ्यांना झाला, इन्फेक्शियस झाला असंही होत नाही किंवा अगदीच असाध्य आजार आहे असंही नाही. तर atopic dermatitis हा आजार बऱ्यापैकी नियंत्रणामध्ये राहतो. फक्त हे जे ट्रिगर फॅक्टर आहेत हे आपण ओळखले पाहिजेत आणि त्याच्याबद्दल म्हणजे काळजीपूर्वक वागलं पाहिजे, तर मग तो रिकर होणार नाही. जर या गोष्टींकडे आपण लक्ष नाही दिलं तर ते बऱ्याचदा रिकर होऊ शकतं. आणि हां, अजून एक महत्त्वाची गोष्ट की बाळाची नखं कंपल्सरी कापायला हवी. जेवढी तुम्ही कमीत कमी नखं ठेवाल तेवढं बाळ कमी स्क्रॅच करेल. अदरवाईज जास्त नखं असली आणि बाळांनी सतत असं तिथेच नख लावलं तर तिथं जखमा होऊ शकतात किंवा तिथली स्किन अजून सेन्सिटिव्ह होऊ शकते आणि अजून आग होऊ शकते. आता जी मुलं एक दीड वर्षापेक्षा कमी वयाची आहेत आणि त्यांना ॲटोपिकची टेंडन्सी आहे तर त्या मुलांमध्ये अजून एक प्रकार आढळून येतो की ती मुलं खूप किरकिर करतात, खूप रडतात, खूप चिडचिड करतात. याचं कारण असं असतं की त्यांना ॲटोपिकचा पॅच जेव्हा येतो तेव्हा प्रचंड खाज सुटते आणि हे सांगू शकत नाही, त्यांना बोलता येत नाही, त्यामुळे ते कोणाला सांगू शकत नाही की खाजतंय, तिथे आग होतीये किंवा तिथे झोंबतंय म्हणून. आणि त्यामुळे ते सतत किरकिर किरकिर करतात, चिडचिड करतात. आणि आपण पण बाळ रडतंय म्हटल्यावर पहिलं आपल्याला वाटतं भूक लागली असेल, दुसरं वाटतं किंवा पोटात दुखत असेल, पण इथं काहीतरी ह्या पॅचवर आग होत असेल, खाज येत असेल म्हणून हा चिडचिड करत असेल असं आपल्या शक्यतो लक्षात येत नाही आणि त्याच्यामुळे ते असंच इग्नोर्ड राहतं, दुर्लक्षित राहतं आणि त्यामुळे मग बाळाची चिडचिड अजून वाढत जाते. त्यामुळे हे सगळं जर तुम्हाला असे सिम्पटम दिसते किंवा असे पॅचेस जर स्किनवर दिसले तर ते लवकरात लवकर त्वचेच्या डॉक्टरांकडे जवळच्या जाणं आणि त्यांना दाखवणं हे अपेक्षित आहे. आता atopic dermatitis जे आहे ते जनरली पाच वर्षानंतर हा प्रकार कमी होतो. जसजसं बाळाचं वय वाढेल, जसजशी बाळाची प्रतिकारशक्ती वाढेल त्यानुसार ही टेंडन्सी ॲलर्जीची कमी कमी होत जाते आणि एका पॉईंटला ती पूर्णपणे निघून जाते. फार क्वचित केसेसमध्ये ते पुढेही ॲडल्ट फेजमध्येही कंटिन्यू राहतं. अदरवाईज बऱ्याच नव्वद टक्के मुलांचं हे जे सेन्सिटिव्ह स्किनचा जो प्रकार आहे हा पाच वर्षानंतर पाहायला मिळत नाही, तो निघून जातो. आता तुम्ही स्किनच्या डॉक्टरांकडे गेल्यानंतर ते क्लिनिकल लेवलला डायग्नोज करतातच की atopic dermatitis आहे किंवा काही ॲलर्जी आहे किंवा स्किन सेन्सिटिव्हिटी आहे, त्याच्यासाठी गोळ्या देतात, मलम देतात. त्याच्याने हे सगळं प्र लवकर प्रमाणात येतं किंवा कव्हर होतं, पण नंतर काहीतरी ट्रिगर फॅक्टर आल्यामुळं ते पुन्हा रिकर होऊ शकतं. तर अशा केसमध्ये होमिओपॅथीमध्ये खूप चांगले उपचार आहेत. काही औषधं आहेत जसं की petroleum, mezereum, calcarea carb, arsenicum album, की या औषधांमुळे खाजही कमी येते, आजाराचा स्प्रेडही कमी येतो आणि जो रिकरन्स आहे, जे पुन्हा पुन्हा होणारे एपिसोड्स आहेत तर त्याचं प्रमाणही लक्षणीयरित्या कमी येतं. पण पुन्हा एकदा तुमच्या जवळच्या डॉक्टरांना कन्सल्ट करून त्यांच्या सल्ल्याने औषधं घेणं फायदेशीर आहे. स्वतःच्या सल्ल्याने औषधं घेतल्यानंतर ती लागू पडणार नाही, कारण प्रत्येकाच्या स्किनच्या टाईपनुसार प्रत्येकाचं मेडिसिन हे वेगळं असतं. तर मला पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना हेच सांगायचं आहे की आपल्या मुलाला जर atopic dermatitis आहे असं कळालं किंवा सेन्सिटिव्ह स्किन आहे तर पालकांनी प्लीज घाबरून जाऊ नका आणि असं हे रिकर का होतं आहे, पुन्हा पुन्हा पॅचेस का येत आहेत, आम्ही ट्रीटमेंट घेतोय तरी पुन्हा पुन्हा ही rash येते, असा विचार करू नका. हा आजारच असा आहे की याची थोडी टेंडन्सी अशीच असते की ट्रिगर फॅक्टर नंतर हा वाढू शकतो. फक्त आपणच आपण एक काम करायचं की बाळाला सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेस मॉइश्चरायझर लावायचं. जर ड्राय स्किन असेल तर लावायचंच लावायचं, हिवाळ्यामध्ये तर अवश्य लावायचं, कारण हिवाळ्यात कोरडेपणा अजून वाढतो. समजा मॉइश्चरायझर अवेलेबल नसेल तर साधं खोबरेल तेल जरी लावलं तरी चालेल, त्याच्यामुळे स्किन मऊ राहील आणि मऊ जर स्किन राहिली तर त्याच्यामुळे खाज येणार नाही. पण त्या खोबरेल तेलाच्या ऐवजी तुम्ही जर लाल हिरवं पिवळं तेल कोणतं वापरलं तर त्याच्यामुळे ॲलर्जी येऊ शकते, कारण कलर इन्ग्रेडियंटमुळे सेन्सिटिव्हिटी पुन्हा बाळामध्ये निर्माण होऊ शकते. त्यामुळे atopic dermatitis किंवा सेन्सिटिव्ह स्किन याच्याबद्दल फार काळजी न करता जर आपण हे सांगितलेले उपाय लक्षात ठेवलेत, या गोष्टी फॉलो केल्यात तर नक्कीच बाळाला त्रास होणार नाही. आणि या व्यतिरिक्तही तुमचे काही प्रश्न असतील, तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा, त्याला उत्तर देण्यात येईल. आणि हा एपिसोड कसा वाटला हे आम्हाला कळवा. धन्यवाद.
हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. तसेच आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. आमच्या चॅनलवरील व्हिडिओ आपणास आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.